नमस्कार, मी सपना बजाज. पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. नवरात्रीनिमित्त दुर्गा माता दौड उपक्रमाअंतर्गत दुधिया हनुमानपासून सोमनाथपूरपर्यंत दौड काढण्यात आली. याचे आयोजन शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान यांच्या वतीने करण्यात आले होते. आयोजक म्हणून रुपेश तळणकर, अजय कबाडे, शुभम लोणीकर हे होते. या दुर्गा माता दौडला उदगीरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. श्री हिंगुल अंबिका देवी मंदिर, सराफ लाईन, उदगीर येथे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. विलास आल्टे यांना कर्तव्यवर्धक समाजसेवक पुरस्कार जाहीर. उदगीर येथील भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाचे डिव्हिजन ऑफिसर विलास निवृत्ती रावालटे यांना कर्तव्यदक्ष समाजसेवक राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या वतीने समाजामध्ये सलोखा निर्माण करणाऱ्या कर्तबगार व्यक्तींचा सत्कार करण्याची परंपरा आहे. प्रदेश उपाध्यक्ष बालाप्रसाद सोमाणी, पोलीस निरीक्षक चव्हाण, लातूर महापालिकेचे उपमहापौर चंद्रकांत बिरादार, संघटनेचे संस्थापक सचिव सुफी सय्यद यांच्या हस्ते प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी बौद्ध महासभेचे राज्य संघटक बापूसाहेब गायकवाड, सैनिक दलाचे जिल्हा उपाध्यक्ष राजाराम साबळे, विकास दंतराव कांबळे, राजेंद्र क्षीरसागर, आनंद डोनेराव, राजाभाऊ उबाळे, दयानंद वाडीकर, वंचित बहुजन आघाडीचे राहुल सोनवणे, BM Kamble इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सेवानिवृत्त प्राध्यापक उमाकांत जोशी यांनी कळसुबाई शिखराचे सर केले. महाराष्ट्रातील एक उंच शिखर म्हणून कळसुबाईच्या शिखराचे नाव घेतले जाते. या शिखरावर चढण्याची जिद्द ठेवून सेवानिवृत्त प्राध्यापक उमाकांत जोशी यांनी सर करून जिद्दी माणसांनी मनात घेतल्यास कोणतेही काम सहज शक्य होऊ शकते हे दाखवून दिले आहे. याबद्दल आत्महून परिसर त्यांच्याबद्दल अभिमान व्यक्त केला जात आहे, तसेच कौतुकही केले जात आहे. बेनीनाथ शेतकरी उत्पादक कंपनीने लोहारा चौथी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. उदगीर तालुक्यातील मौजे लोहारा येथील बेनीनाथ शेतकरी उत्पादक कंपनीची वार्षिक सर्वसाधारण सभा कंपनी अध्यक्ष हंसराज मोमले यांच्या अध्यक्षतेखाली झाली. बेनीनाथ महाराज मठामध्ये घेण्यात आलेल्या या सभेला तालुका कृषी कार्यालय उदगीर, आत्मा विभागाचे व्यवस्थापक नितीन दुरुपकर, अरफाम संस्था कंपनीचे प्रभाकर गोस्वामी, यशवंत गायकवाड, गणेश सुरसे, राजू राऊत, कंपनी संचालक पद्माकर मोगले, राम सावंत, आनंद कांबळे, उपाध्यक्ष.
विजया सावंत, कंपनी कर्मचारी विष्णू मोमले, ऋषिकेश मोमले व सभासद शेतकरी उपस्थित होते. कंपनी संचालक पद्माकर मोगले यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यानंतर गोसावी यशवंत गायकवाड, गणेश सुरसे, नितीन दुरुक्कर यांनी मनोगत व्यक्त केले. शेवटी पद्माकर मोमले यांनी सर्वांचे आभार मानले. ध्येयाचा ध्यास लागला की अभ्यास हीच विश्रांती होते. कुलदीप कोटंबे. उदगीर लोकसेवा आयोगाचा अभ्यास विद्यार्थ्यांनी केला तर राज्य लोकसेवा आयोग व इतर स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होणे कठीण नाही. प्रत्येक विद्यार्थ्याने मोठे ध्येय साध्य करण्यासाठी सातत्यपूर्ण अभ्यास करावा. ध्येयाचा ध्यास लागला की अभ्यास हीच विश्रांती होते, असे मत पुणे येथील एक्सलन्स IAS अकॅडमीचे संस्थापक कुलदीप कोटंबे यांनी व्यक्त केले. ते महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा विभागाच्या वतीने आयोजित व्याख्यानात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजकुमार मस्के उपस्थित होते. आंतरमहाविद्यालयीन बुद्धिबळ स्पर्धेत कृषी महाविद्यालयास तृतीय पारितोषिक. उदगीर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत महाविद्यालयीन बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, MG hills, Gandheli, Sambhajinagar येथे करण्यात आले होते. या स्पर्धेत एकूण 19 संघ सहभागी झाले होते. यामध्ये कृषी महाविद्यालय डोंगरशेळकी तांडा उदगीरच्या मुलांच्या संघाने अटीतटीच्या सामन्यांमध्ये तृतीय क्रमांक पटकाविला आहे. यामध्ये ओम हमनमे, हेमंत पटणे, राहुल मातलाकुटे, अल्ताफ शेख, विकास सदगर या विद्यार्थ्यांचा समावेश आहे.